नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव कसे राहिले, कुठल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण राज्याची कापूस बाजारभाव संबंधीची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला कापूस बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे वर्धा, जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो हिंगणघाट, जास्तीत जास्त दर मिळत आहे सात हजार एकशे साठ रुपयापर्यंत, कमीत कमी दर सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि आवक आहे दहा हजार पाचशे सहा क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो सिंधी सेलू, या ठिकाणी आवक आलेली आहे जवळपास सोळाशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार चाळीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे या ठिकाणी अकोला बोरगाव मंजू, आवक आहे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पा पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे बावीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला कापूस लोकल, आवक आहे एकशे चाळीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे तीस, सर्वसाधारण दर सात हजार वीस आणि कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर सुपर क्वालिटी कापसाला अकोला येथे सात हजार चारशे पंच्याण्णवपर्यंत ही बाजारभाव काल उशिरापर्यंत गेलेले होते आणि काल उशिरापर्यंत अकोला या बाजार समितीमध्ये कापसाला सात हजार चारशे पंच्याण्णवपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.